नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण पाहणार आहोत की ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे कॉंग्रेसची दुहेरी कोंडी झालेली आहे. मग ती कशी कोंडी झालेली आहे, पक्षातील नेत्यांना कोणती खंत वाटते आहे आणि मग ही सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. भाजपचं काय परिस्थिती आहे, एकनाथ शिंदे कसे कोंडीमध्ये आलेले आहेत, म्हणजे महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या कॉंग्रेसला ठाकरे बंधूंनी विजयी मेळाव्याचं निमंत्रण पाठवलेलं होतं, मात्र कॉंग्रेसचा एकही नेता या कार्यक्रमाला दिसून आला नाही. हे असं का झालं? म्हणजे महाविकास आघाडीचं काय होईल किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीचे चित्र बदलत जात आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. म्हणजे जवळपास दोन दशकाच्या राजकीय दुराव्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मुंबईतल्या वरळी येथील डोम सभागृहात शनिवारी म्हणजे पाच तारखेला एकत्रित आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. राज्य सरकारने त्रिभाषा सूत्राचा निर्णय रद्द केल्यानंतर ठाकरे बंधूंनी मुंबईत विजयी मेळावा आयोजित केलेला होता. या मेळाव्यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षासह विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं. मात्र कॉंग्रेसच्या एकाही नेत्यांनी या कार्यक्रमाला हजेरी न लावल्याने सर्वांचेच भुवया उंचावलेल्या आहेत. कॉंग्रेसने हा निर्णय जाणून बुजून घेतला असून पक्षाकडून संपूर्ण घडामोडीवर बारीक लक्ष ठेवले जात आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. कॉंग्रेसच्या या भूमिकेमागे राजकीय समीकरण असल्याचं सांगितलं जात आहे. बिहार विधानसभेची निवडणूक काही महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. त्याचबरोबर आगामी काळामध्ये मुंबई महापालिकेसह महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अत्यंत महत्त्वाच्या निवडणुकाही होणार आहेत. राज ठाकरे यांनी वेळोवेळी हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित करून कठोर भूमिका घेतलेली आहे. हीच बाब लक्षात घेता कॉंग्रेसने ठाकरे बंधूच्या या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचं सांगलं जात आहे. मित्र हो, राज्यातील कॉंग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्यांनी असं म्हटलेलं आहे की हिंदीला विरोध करून मराठी अस्मितेचा मुद्दा जोरकसपणे लावून धरणाऱ्या ठाकरे बंधूंच्या पुनर्मिलनाचा प्रभाव फक्त मुंबई महापालिका निवडणुकीपुरताच मर्यादित आहे. अशा परिस्थितीमध्ये पक्षाने त्यांच्यासोबत व्यासपीठावर एकत्र येणे टाळलं आहे, कारण त्यातून चुकीचा संदेश जाऊ शकतो. मात्र दुसरीकडे कॉंग्रेस उद्धव ठाकरे यांना नाराजही करायचं नाही. भाजपच्या हिंदुत्वाविषयीचा अपप्रचार खोडून काढण्यासाठी पक्षाला त्याची साथ देखील हवी आहे. मग ही अशी दुहेरी कोंडी झालेली आहे. साथ तर हवी आहे, पण उघड व्यासपीठावर जाता येत नाही. म्हणजे अशा पद्धतीने कॉंग्रेसने ठाकरे बंधूपासून दुरावा का ठेवला? मग कॉंग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्याने सांगितलं की ठाकरे बंधूंनी पक्षाला दिलेलं आमंत्रण हे केवळ औपचारिक होतं. महाविकास आघाडीतील घटक पक्षांना त्यांनी कार्यक्रमासाठी बोलावलं होतं, हे खरं आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट नेत्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावूनही ठाकरे बंधूंनी त्यांना व्यासपीठावर स्थान दिलं नाही, कारण त्यांना या मराठी आंदोलनाचं सगळं श्रेय स्वतःकडेच घ्यायचं होतं आणि म्हणून मग महाविकास आघाडीमधील शरद पवार पक्षातल्या लोकांना सुद्धा त्यांनी व्यासपीठावर घेतलं नाही. म्हणजे काँग्रेस हिंदू विरोधी आंदोलनाचा भाग नव्हती हे सांगताना पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणाले की आम्ही कार्यक्रमास गेलो नाही हे आमच्यासाठी चांगलं झालं. आमच्या नेत्यांनी काही वेळा विधानं केली असली तरी या विषयाकडे गांभीर्यानं पाहिलं गेलं नाही. दिल्लीतील पक्ष नेतृत्वाकडून या मुद्द्यावर आम्हाला स्पष्ट दिशा मिळाली नव्हती. बिहारसारख्या हिंदी पट्ट्यात काँग्रेस पक्ष पुन्हा पाय रोवण्यासाठी प्रयत्नशील असल्यामुळे हिंदी विरोधी भूमिका घेणं पक्षाच्या धोरणामध्ये बसत नाही. ठाकरे बंधूच फक्त ठाकरे बंधूंचं लक्ष फक्त मुंबई महानगरपालिका निवडणुकींवर आहे. आम्ही आणि आम्हालाही या निवडणुकीत स्वबळावर लढायचं आहे. आम्ही काहीही महापालिका निवडणुकीसाठी कोणाशीही युती केलेली नाही, असंही काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी बोललेलं आहे. काँग्रेसचे नेते म्हणतात की ठाकरेंची मतं आम्हाला मिळत नाहीत. काँग्रेसच्या दुसऱ्या एका नेत्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी हे सगळं केवळ मुंबई महापालिकेतील आपलं वर्चस्व टिकवण्यासाठीच केलेलं आहे, हे उघड आहे. महापालिकेची निवडणूक आपण स्वबळावर लढवावी असं पक्षातील बरेच नेते सांगत आहेत. सध्या आमच्याकडं ज्या जागा आहेत त्या गमावण्याची आमची तयारी नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर आम्ही युती केली तर भाजपला हरविण्यासाठी अल्पसंख्याकांची मते त्यांना मिळतात, पण शिवसेनेचे मतदार काँग्रेसला कधीच मतदान करत नाहीत, हे विधानसभा निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेलं आहे, असं काँग्रेसच्या नेत्यांचं स्पष्ट मत आहे. मित्र हो, आणि म्हणून मग मुंबईत काँग्रेसचा फारसा मतदार राहिलेला नाही आणि ही परिस्थिती खूप गुंतागुंतीची आहे. <clears throat> एवढी <coughs> वरवर पाहता एवढी ती सोपी नाही, कारण काँग्रेसची मत पाठराखण मराठी माणूस किंवा गुजराती समाजाकडून होत नाही. आमचा आधार फक्त अल्पसंख्याकापुरता मर्यादित आहे आणि त्यातही काही भागामध्ये समाजवादी पक्ष व एम I am पार्टीकडून उमेदवार उभे केले जात असल्याने तेही मतं विभाजित होत आहेत, अशी स्पष्ट कबुली एका काँग्रेसच्या नेत्याने सुद्धा दिलेली आहे.
<clears throat> उत्तर भारतीय मतदार कॉंग्रेसला थोडाफार समर्थन देतात, पण जर राज ठाकरे यांच्याबरोबर पक्षाने पक्षाचे नेते दिसले तर आम्हाला त्यांची मतेही गमवावी लागतील, लागू शकतात. म्हणजे कॉंग्रेसकडं फारसं मताधिक्य उरलेलं नाही, ज्यामुळे पक्षातील नेते पूर्णपणे संभ्रम अवस्थेमध्ये आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत माध्यमांनी ठाकरे बंधूंनाच पसंती दिली, कॉंग्रेस नेत्यांचीही खंत आहे. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी सक्तीची केल्यानंतर कॉंग्रेसच्या नेत्यांनीही त्याविरोधात आक्रमक पवित्रा घेतलेला होता, पण मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदी विरोधी मोहीम अधिक जोरकसपणे राबवित परप्रांतीयांना मारहाण केली. या दरम्यान कॉंग्रेसच्या बाजूला पडली आणि माध्यमांनीही त्यांनाच पसंती दिली, कारण त्यांना अशाच प्रकारच्या बातम्या हव्या असतात. पण जनतेच्या प्रश्नांकडे लक्ष दिले पाहिजे, जसं की शेतमालाचे दर आहेत, कायदा सुव्यवस्था आहे, भ्रष्टाचार किंवा अगदी मराठी भाषेच्या मुद्द्यावरूनही रस्त्यावर उतरलं पाहिजे. मात्र हे फक्त ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच हवं असा काही आग्रह नव्हता, अशी खंत कॉंग्रेसच्या एका नेत्याने बोलून दाखवली. कॉंग्रेसच्या नेत्यांशी कशावरून नाराजी आहे हे जर आपण बारकाईने तपासून पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल. राज्यातील एका कॉंग्रेस नेत्याने सांगितलं की हिंदीच्या मुद्द्यावर पक्षाने स्पष्ट दिशा दाखवायला हवी होती, मात्र त्यावर दिल्लीतील पक्षश्रेष्ठींनी कोणती भूमिका घेतलेली नाही. मागील आठवड्यात ऑल इंडिया कॉंग्रेस कमिटीचे प्रभारी रमेश चेनिथला यांनी राज्यातील सर्व प्रमुख नेत्यांना दिल्लीत बोलावलेलं होतं. त्यावेळी सर्व नेते राहुल गांधी व मल्लिकार्जुन खरगे यांना भेटण्याच्या अपेक्षेने गेले, पण दोघेही तेथे उपस्थित नसल्याने त्यांची भेट घेता आली नाही. ही बैठक त्या दिवशी झाली जेव्हा विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले होते. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पक्षाची भूमिका ठरवून पत्रकार परिषद घ्यायची असते आणि काही महत्त्वाचे मुद्दे मांडायचे असतात. चेनिथला यांनी मुंबईतच बैठक घेतली असती तर ती पक्षासाठी अधिक फायदेशीर ठरली असती, असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. कॉंग्रेसला उद्धव ठाकरे का हवे हवेसे वाटतात? उद्धव ठाकरे यांना नाराज करण्याची कॉंग्रेसची अजिबात इच्छा नाही, कारण महाविकास आघाडी आधीच विस्कळीत झालेली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष आणि कॉंग्रेस वेगवेगळी लढली तरी महाविकास आघाडी टिकून राहावी अशी राहुल गांधी यांची इच्छा दिसते आहे.
असं काँग्रेसच्या एका नेत्यांनी सांगितलेलं आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या कार्यक्रमापासून दूर राहणे, हिंदी लादण्याच्या सरकारच्या निर्णयाला विरोध करणे, पण आंदोलन व हिंसाचारावर मौन बाळगणे, तसेच उद्धव ठाकरे आघाडीत कायम राहतील याची काळजी घेणे अशी काँग्रेसची भूमिका आहे असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून एकीकडं हिंदीला विरोधही करायचा नाही आणि सरकारला विरोध करायचा आहे, जे आंदोलनामध्ये जर हिंसक वळण आलं तर त्या ठिकाणी मौन बाळगायचं आहे, पण उद्धव ठाकरेंना आघाडीतून काढूनही टाकायचं नाही. म्हणजे अशा पद्धतीने दुहेरी कोंडीमध्ये कॉंग्रेस अडकलेली आहे असं दिसते आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आलात चॅनलला सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.